आपण पाहताय,
मुख्यमंत्री eknath shinde आपल्या सोबत आहेत बोलण्यासाठी. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेला देवीचा जो सोहळा आहे तो पुढे घेऊन जाताना पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात ठाणेकर जनता या ठिकाणी आलेली आहे. सर, काय सांगाल, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ठाणेकर जनता जमलेली आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा उत्सव आहे. त्या उत्सवात दर वर्षागणिक भर पडते आहे. 9 दिवसामध्ये लाखो लोक येऊन दर्शन घेतात. हा उत्सव साता समुद्रा पलीकडे गेलाय आणि हजारो लाखो भाविक दरवर्षी दर्शन घेतात. या मिरवणुकीमध्ये आपण पाहतोय, कुणालाही निमंत्रण नाही, पण हजारो लाखो भाविक या ठिकाणी दिघे साहेबांवर प्रेम करणारे लोक या ठिकाणी हजेरी लावतात. हे असं वैशिष्ट्य आहे.
नक्की सरकारच्या अनेक योजना आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचल्या. लाडकी बहीण असेल किंवा अनेक योजना आहेत, मोठ्या जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय.
तुम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवा, लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, युवकांपर्यंत पोहोचवा. तुम्ही फक्त आरोप आणि शिव्या शाप देता, दाखवता, ते दाखवा, लोकांची कामं दाखवा, विकास दाखवा, प्रकल्प दाखवा, तुमचा TRP वाढेल.
नक्कीच विरोधक फक्त टीका करताना आपल्याला पाहायला मिळतंय, मात्र तुम्ही सरकारच्या अनेक योजना समोर आणताय, विरोधक टीका करता, तुम्ही योजना आणताय.
विरोधकांना मी टीकेला टीकेने उत्तर देत नाही. त्यांची मानसिकता बदलली आहे, ते बिथरलेले आहे, त्यांची वैचारिक क्षमता संपलेली आहे. ज्या दिवशी बाळासाहेबांचे विचार सोडले त्या दिवसापासून त्यांचं हे काय म्हणतो त्यांना, आता त्यांना कळलेलं आहे की लोकसभेमध्ये त्यांना काँग्रेसची वोट बँक मिळाली, पण शिवसेनेचा मूळ वोटर जो आहे हा धनुष्यबाणाकडे आलाय, आमच्याकडे आलाय. त्यामुळे चिंताग्रस्त झालेले आहे. त्यामुळे अशा प्रकारचे आरोप करत असतात. आरोपाला आम्ही कामातून उत्तर देऊ. माझं आव्हान आहे, 2.5 वर्षात त्यांनी केलेले कामं, त्यांनी घेतलेले निर्णय आणि आम्ही 2 वर्षात घेतलेले निर्णय, केलेली कामं, केलेल्या कल्याणकारी योजना, जनता याची मोजमाप घेईल आणि जनता यांना या निवडणुकीमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या बरोबर उत्तर देईल आणि घर बसलेल्याला कायमचं घरी.
निवडणूक तोंडावर आहे, नवसाला पावणारे देवी चरणी काय प्रार्थना केली नाही महायुती सरकार?
महायुती सरकार पुन्हा येईल. महायुती सरकार या कामाची पोचपावती.
प्रश्न विरोधक टीका करत असतात, मात्र तुम्ही काय सांगाल, काय सांगाल?
त्यांना सुबुद्धी आणि सद्बुद्धी द्या.
हे होते मुख्यमंत्री eknath shinde यांनी आई जगदंबेच्या विरोधकांना सूतबुद्धी द्यावी अशा प्रकारचं वक्तव्य मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेलं आहे. Lokmat ठाणे.